तर महाराष्ट्र विधानसभा निवडणुकीत अजितदादांनी आपल्या पक्षातून चांगल्या जागा जिंकल्यानंतर आता अजित पवार हे दिल्ली विधानसभा निवडणुकीच्या रणसंग्रामात उतरताना दिसतात. खरं तर अजित पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेसने येथे दिल्ली विधानसभा निवडणुकीमध्ये एंट्री घेतली, तर यासाठी अजितदादांनी अकरा उमेदवारांची यादी जाहीर केलेली. मग अशात अजित पवार दिल्ली विधानसभा निवडणुकीमध्ये कोणत्या अकरा उमेदवारांना येथे उभे करतात ते त्याबद्दल सविस्तर माहिती आपण या व्हिडिओत पाहणार आहोत. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच पहा आणि जर चॅनलवर नवीन असाल तर खाली लाल बटन दाबून आत्ताच चॅनलला सबस्क्राईब करा. तर खरं तर दिल्ली विधानसभा निवडणुकीच्या रणसंग्रामात अजित पवार यांचा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष हा आता उतरलेला आहे. तर येथे पक्ष निवडणूक लढवताना दिसणार आहे. मेघालयनंतरून आता दिल्लीच्या मैदानात अजितदादा आपले नशीब हे आजमावताना दिसतात. तर यासाठी अजितदादांनी अकरा उमेदवारांची यादी जाहीर केली. तर खरं तर दिल्लीत निवडणूक लढवण्यामागील कारण पाहिलं तर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने राष्ट्रीय पक्षाचा दर्जा हा मिळवण्यासाठी ही रणनीती आखलेली. तर खरं तर पक्षात फूट पडल्यानंतरून राष्ट्रीय पक्षाचा दर्जा हा हिरवला गेला होता आणि त्यासाठीच आता दिल्लीत पाहिलं तर विधानसभेच्या सत्तर जागांसाठी निवडणूक होती. तर ही निवडणूक फेब्रुवारी महिन्यात होणार आहे. त्यामुळे एन सी पीने आपली पहिली यादी येथे जाहीर केलेली. मग अशात या पहिल्या यादीमध्ये अजितदादांचे कोणते अकरा शिलेदार उभे राहिलेत आपण हे पाहिलं तर दिल्ली विधानसभा निवडणूक दोन हजार पंचवीससाठी राष्ट्रवादी काँग्रेसने अकरा उमेदवारांची यादी जाहीर केलेली. तर यात पाहिलं तर बुराडी येथून रतन त्यागी, बादली मतदारसंघातून मुलायम सिंग, मंगोलपूर येथून खेमचंद, चांदणी चौकातून खालिदुर रहमान, बल्लीमारन येथून मोहम्मद हारून, तर छतरपूर येथून नरेंद्र तंवर, संगम विहार मतदारसंघातून कमर अहमद, तर ओखला येथून इम्रान सैफी, लक्ष्मीनगर मतदारसंघातून श्रीनमा, सीमापुरी मतदारसंघातून राजेश लोहिया, गोकुलपुरी येथून जगदीश भगत, तर एकूण अकरा जणांना अजितदादांनी दिल्लीच्या विधानसभा मैदानात उतरवलेले. तर दिल्ली येथील विधानसभेच्या सत्तर जागांसाठी ही निवडणूक होती. ही निवडणूक फेब्रुवारी महिन्यात पार पडणार आहे, ज्यामुळेच एन सी पीने आपली पहिली यादी आत्ताच जाहीर केली. तर यात एकूण अकरा उमेदवार जाहीर करण्यात आलेले आहेत. तर यादीमध्ये चार मुस्लिम उमेदवारांना तिकीट जाहीर केले. अजून इतर मतदारसंघात सुद्धा उमेदवार उभे करण्याची शक्यता वर्तवली जाते. दरम्यान राष्ट्रीय पक्षाचा दर्जा कसा मिळतो हे पाहिलं तर राष्ट्रीय पक्षाचा दर्जा हा मिळवण्यासाठी राजकीय पक्षांना तीन राज्यांमध्ये लोकसभेच्या दोन टक्के जागा गरजेच्या असतात, म्हणजे जवळपास अकरा खासदार असणं आवश्यक आहे. तर चार राज्यांमध्ये प्रादेशिक पक्ष म्हणून मान्यता असेल तरी राष्ट्रीय पक्षाचा दर्जा मिळवता येतो. तर किमान तीन सदस्यांचे तरी प्रतिनिधित्व विधानसभेत असणं हे सुद्धा आवश्यक आहे. आणि याच काही कारणास्तव आता अजित पवार दिल्लीमध्ये आपल्या अकरा उमेदवारांना आजमावताना दिसतात आहे, ज्यामुळे एकूण पाहिलं तर राष्ट्रीय पक्षाचा दर्जा हा मिळवण्यासाठीच ही रणनीती आखली जाते. असे त्यावर तुमचं काय मत आहे कमेंट करून नक्कीच सांगा. माहिती आवडल्यास व्हिडिओ लाईक करा आणि अशाच माहितीपूर्वक व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला तेवढं विसरू नका.